तुमच्या नखांमधली दिसणारी ही दहा लक्षणं दुर्लक्षित करू नका. प्रथम, जर तुमच्या नखामध्ये गडद आणि काळ्या रंगाची रेषा दिसत असेल तर हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि डी थ्री डेफिशियन्सीचं लक्षण दिसत असेल. जर तुमच्या नखांवर पांढऱ्या रेषा किंवा पांढरे ठिपके दिसत असतील तर ही झिंकची कमी दर्शवित आहे. तिसरं, जर तुमची नखं पिवळी पडली असतील तर हे फंगल इन्फेक्शन, कावीळ किंवा धूम्रपानाचं लक्षण असू शकतं. चौथं, जर तुमची नखं पांढरी पडली असतील तर हे यकृत म्हणजे लिव्हर किंवा मूत्रपिंड म्हणजे किडनीचे विकाराचं लक्षण असू शकतं आणि त्यामुळेच तुम्हाला ॲनिमिया सुद्धा असू शकतो. पाचवं, जर तुमची नखं फुगलेली किंवा वाकलेली असतील तर हे तुमच्या रक्तातलं ऑक्सिजनचं कमी प्रमाण दर्शवित आहे. सहावं, जर तुमच्या नखांवर बारीक बारीक खड्डे म्हणजे जर खड्ड्यांची पोत दिसत असेल तर हे सोरियासिस, एक्झिमा किंवा इतर त्वचा रोगाचं लक्षण असू शकतं. सातवं, जर तुमची नखं इझिली ब्रेक होत असतील तर हे बायोटीन आणि कॅल्शियम डेफिशियन्सीचं लक्षण असू शकतं. आठवं, जर तुमची नखं स्पून शेप असतील तर हे आयर्न डेफिशियन्सीचं लक्षण असू शकतं. नववं, तुमच्या नखांवर उभ्या रेषा दिसणं सामान्य आहे, पण कधी कधी हे सुद्धा आयर्न डेफिशियन्सीचं लक्षण असू शकतं. दहावं, जर तुमची नखं निळी किंवा जांभळी पडली असतील तर तुमच्या शरीरातल्या रक्तामध्ये ऑक्सिजनचे प्रमाण कमी आहे. लक्षात ठेवा, नखं ही तुमची आरोग्य दर्शवित असतात, म्हणून ही इन्फॉर्मेशन सेव्ह करून ठेवा. अजून अशा छान छान हेल्पफुल टिप्ससाठी तुम्ही Sanjivani Homeopathy ला फॉलो करा.